तर मित्रांनो, पुन्हा आपण आलेलो आहे गाडीवरती, निघालेलो आहे बँगलोरला गाडी खाली करण्यासाठी. तर मित्रांनो, हे मंदिर आहे राईट साईडला, बघा कसं दिसतंय ते, शूट करून दाखवतोय तुम्हाला. पहिल्यांदा झूम करून दाखवतो तेव्हा काही असं लांबनं मंदिर दिसतंय. पाऊस येतोय त्यामुळे अडचण येते. मस्त मंदिर असते साऊथचे. हे बघा, हे मंदिर दिसतंय, हे बघा जैन मंदिर आहे बहुतेक. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तर मित्रांनो, हे बघा, हे भात कापणी, गहू कापणी, परत मका कापणीसाठी बनवलेलं यंत्र बघा. हे लावलं इथं, लांब त्याला काय कुठं तर लावणार होतं. इथलं स्थानिक विजापूर साईडचं दिसतंय काही, विजापूर पासिंग आहे गाडी, विजापूर साईडचं दिसतंय. काय ह्याच्यावर ठेवत असतील इथं त्याचा सांगाडा, आणि सांगाडा मागं अडकवत असतील. अडकवायचं कुठं तर सिस्टम असेल पाठीमागच्या बाजूला. काय जॅक बिक लावलाय, मोठा लट जॅक आहे. काय इथं सांगाडा अडकवायला जागा आहे बघा. काय बाथरूम आहे, आहे का बाथरूम चालू करून टाकतात, पाणी नसेल काय नसेल बाथरूम. पण छी छी, दयनीय अवस्था आहे. इकडे त्याला टाळच मारलं तिने. तिकडे एक आहे, तिकडं काय झोपायचं आहे का? दरिद्री अवस्था आहे. कुठं काय झालं काय माहिती. सगळं सामान सगळं इथंच ठेवलंय. बाथरूमला जायचं आहे, बागत गेले तर ठोका लावतो. थांबलोय मी इथं, चला निघूया. काय आपली गाडी तिकडे लागली का? तर राम राम मित्रांनो, नमस्कार. गेले आठ दिवस काय व्हिडिओ टाकला नाही, घरी गेलो होतो. आपला दुसरा पण चॅनल आहे, एक मिनटं, आपला दुसरा पण चॅनल आहे, त्या चॅनलवर व्हिडिओ जरा काढत होतो. गावात जरा कार्यक्रम चालू होतो, काय चेहऱ्यावरनं कळतंय काळा पडलो का. जरा आलो गावावरनं जाऊन, आता म्हणलं जावं बघू. आता आलोय बघा, रात्री आलोय गाडीवर. काल निघालो होतो, ह्या टायमिंगला निघालो होतो घरून. बहिणीकडे पण गेलो होतो भाऊबीजेला, त्याचा पण व्हिडिओ टाकला नाही आपला. तर मित्रांनो, तर आता जायचं आपल्याला बाहेर. दिसतंय का इथं कॅमेरा ठेवलेला, इथं ठेवून बघूया. हा, इथनं दिसतंय. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे वॉशरूमला. आता जोरात अर्जंट आली आहे, जायचं तसंच.
बॉटल घ्यायला लागतं आणि पळायला लागतं. मग सकाळ आलीच नाही, आले तर जावं का उगाच गाण्यात जाऊन बसायचं. सकाळी उठवलं घरच्यांनी, झोपेतनं फोन केला होता, म्हणलं चला आता जाऊया म्हणलं. चला ओपनला जायला, चला फ्रेश होऊन येतो.
मित्रांनो, ते तुम्हाला दिसतंय बघा वर टेकडावर, माझ्या अंदाजानं रामाचं किंवा मारुतीचं मंदिर आहे. शनिवारची भरपूर गर्दी असते इथं बघा. बघा ते वर दिसतंय, हाड हलतोय जरा व्हिडिओ, गाडी हलते त्यामुळं. तेव्हा दिसतंय का ते मंदिर? ते मंदिर आहे. काय तर लिहिलं काय इथं, काही जाहिरात आहे कुठल्या तरी ह्याची साडीची. बघा इथं काय तर झालाय सीन शॉट, गाडी ठोकलेली आहे. हा, ठोकलेलीच आहे गाडी. लय घटना होत्यात रोडवरती, काय करायचं.
तर नमस्कार मित्रांनो, वाजले त्या बघा, मला सांगतो टायमिंग बघून पावणे सहा वाजले. ते बघू चहा नाही, जेवणच करायचं, जेवण केलं नाही सकाळ धरून, नाश्ता केला होता, दोन डोसं खाल्लं होतं फक्त. आता चाललोय बघा, भेटले जेवायला तर ठीक. तिकडं पाठीमाग गाडी लावली, आंघोळ बिंघोळ केली मस्तपैकी. दोन दिवस आंघोळच भेटली नाही, तर म्हणलं जावं आता मुलाच्या ढाब्यावर. काय गाड्यांची गर्दी, गाड्या लागलेल्याच असतात, टेलर फिलर काय पाठीमागे. एक फोटो घेऊया, सेल्फी याची. चला तर बघूया काय आहे ते. पाऊस यायला लागला, वातावरण झालंच पावसाचं दिसतंय. पाऊस कधीही येऊ शकतो. बघू चला जाऊया आतमध्ये, तो काय आहे का.